बाईच्या जीवाला कुठे गेलं तर आराम नाही किंवा सुख नाही. आता पुरुषांना काम असते हे मी मान्य करते, पण एक टायमिंगमध्ये ड्युटी केल्यानंतर 8 ते 10 तास, 12 तास जी काही ड्युटी असेल ती केल्यानंतर मात्र निवांतपणा असतो बरं का. आपल्याला बघा, सकाळी घरचं उरका, घरचं उरकून शॉपवर जावा, शॉपवर गेल्यानंतर शॉपचं उरका, पुन्हा धावपळ करून घरी या, घरी आले की घरच्यांची फरमाईश पुन्हा चालू असते. सकाळी घाऱ्या केल्या होत्या आणि थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं एक 15-20 घाऱ्यांचं, तर थोडासा स्वयंपाक शिल्लक आहे, थोडासा करावा लागेल. तोपर्यंत लेकाचा डिमांड आला, मम्मा राहिलेल्या पिठाच्या घाऱ्या करून दे ना मला. आता लेकाचा डिमांड आहे म्हटल्यानंतर काय करणार ना, मग लागले घाऱ्या करायला. घेतला, अजून चेंज पण केलेलं नाही, हात धुतले आणि घेतले करायला. आता घाऱ्या म्हणजे काय ते तुम्हाला सांगते, चला सांगते काय दाखवतेच. हे पीठ आहे भोपळा गुळामध्ये शिजवून गव्हाचं पीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, वेलची घालायची ते घालू शकता. छोटासा त्याचा गोळा घेऊन असा पाण्याचा हात लावून थापलेला आहे हा गोळा तो बोटांच्या मदतीने. इथे खसखस आणि तीळ घेतलेला आहे. आता लावतात तीळच, आई आमची तीळ लावायची. पण माझ्या लेकाचं पुन्हा डिमांड, मम्मा ते गोल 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 का लावत नाही ग म्हणून. आता ते झालं, मग म्हणलं चला ते गोल गोल पण लावू, खसखस म्हणतात त्याला. आता इकडे बघा, ही घारी अशी खरपूस भाजलेली आहे. आता इतकी खरपूस भाजायला लागत नाही, पण तुमच्याशी बोलता बोलता थोडंसं दुर्लक्ष झालं की हो, पण छान लागते अशी खमंग आणि खरपूस भाजलेली जी घारी आहे ती खाण्यासाठी. आता ही तयार झालेली ही घारी आहे ती अशा पद्धतीने बघा हातावरून उचलायची आपल्याला.